आज आपण द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि केरन टेक्नॉलॉजीचा नवीन अनुभव आज आपण गायकवाड साहेबाकडून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी किती वर्ष झालं वापरताय?
नमस्ते. कॅरॉन बॉस मी जवळपास आता 5 वर्ष झालं वापरतोय साहेब.
5 वर्ष झालं वापरताय.
उन्हाळा काढलं मी बाकी अदर कुठलं घंटे म्हणजे मटेरियल वापरत नाही, तुमचं बॉसच वापरतो.
बरं, बॉस फक्त वापरताय.
होय,
बरं, नुसतं बॉसवर आपली काडी तयार होते चांगल्या पद्धतीने?
100%. मी कसं 2 टप्प्यामध्ये बॉस सोडतोय.
हां,
बाग छाटणीच्या अगोदर एक 8 दिवस अगोदर आणि नंतर सपक्यांचा शेंडा मारला की दुसऱ्या टप्प्यात एकदा, 2 टप्प्या सोडतोय मी.
8 दिवस दुसऱ्या टप्प्यात एकदा तेवढं तुमची
तेवढं गाडी आपल्याला तयार होतं. म्हणजे मला मुळेवाडीसाठी दुसरं म्हटलं कुठलं द्यावं लागत नाही.
द्यावं लागत नाही.
हां,
म्हणजे तुम्हाला बॉसचा म्हणजे चांगला 4-5 वर्षात चांगला अनुभव आलाय.
100%, 100%, 100. बाग एकसारखी फुटत्या, व्हेरिएशन फुटण्यात कुठं राहत नाही.
हां, राहत नाही. हां
आणि जरी काडी समजा कमकुवत जरी असेल तरी पण ती फुटण्यासाठी चांगली ताकद लावते बस.
हां. आणि त्याच्यानंतर मालाची परिस्थिती कशी पडते ऑक्टोबर छाटणीला जो माल पडतो?
ऑक्टोबर छाटणीला जो काही माल पडतो तो 100% एकसारखा व्हेरिएशन न राहता आणि काढले एकसारखं घड बंच एकसारखी क्वालिटी राहते आपल्याला जरा.
हां हां, एकसारखी वाटत.
फक्त मला एवढं सांगायचं की बाग उन्हाळा काडीमध्ये बाग फुटण्याच्या काही टेम्परेचर आता काही अडचणी यायला लागल्यात लोकांना, त्यांनी 100% बिंदास बॉस वापरावं आणि बॉस शिवाय दुसरा पर्याय नाही, असं मला माझं वैयक्तिक मत आहे.
हां, अडचणी. हां हां, म्हणजे ते तुमचा अनुभव आहे तुमचा.
अनुभव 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 अनुभव.
बरोबर. तुम्ही केरन टेक्नॉलॉजीला दिलेल्या माहितीबद्दल मी कंपनीकडून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.